नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया मेथी आणि ज्वारीपासून छान असा खुसखुशीत खमंग वड्या बनवतोय. प्रवासाला जाताना या वड्या कमीत कमी 7 ते 8 दिवस छान अशा टिकतात आणि छान खुसखुशीत आणि खमंग पौष्टिक अशा ह्या वड्या तयार होतात. वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथे 2 कप मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि ज्वारीच्या पिठामध्ये एक अर्धा कप बेसन पीठ आणि पाव कप आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे पहा, बेसन पिठामुळे आणि तांदळामुळे या वड्या आपल्या छान खुसखुशीत खमंग होतात. व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊया आपण. आणि त्याच्यामध्ये 1 वाटी मी बारीक चिरलेली मेथी घेतलेली आहे. हे पहा, एकदम बारीक मेथी चिरून घेतली मी. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, आपण छान अशा ट्रिप काढतो किंवा ट्रिपसाठी बाहेर जातो. 4 ते 5 दिवस टिकणाऱ्या ह्या वड्या आहेत, करून पहा तुम्ही. हिरवी मिरची, जिरं आणि लसूण पेस्ट करून घेतली आपण. 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धणे जिरे पावडर, 1 चमचा तीळ आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला. थोडासा ओवा घ्यायचा आहे, 1 चमचा धणे जिरे पावडर, तीळ घ्यायचे आणि एक छोटासा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्हाला प्रवासासाठी न्यायचा असेल तर तुम्ही इथं कांदा घेऊ नका. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला. एक अर्धा चमचा हळद घ्यायची, अर्धा चमचा हिंग घ्यायचा आणि हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. एक चिमूटभर सोडा घेतलेला आहे, खायचा सोडा. मी खायचा सोडा ऑप्शनल आहे, तुम्हाला घ्यायचा असेल तर घ्या, नाही घेतलात तरीही ह्या वड्या आहेत ह्या छान होतात. 2 चमचे आपण तेल घेतलेलं आहे आणि हे सगळं असं छान आपल्याला या पद्धतीने मळून घ्यायचं आहे पीठ आपल्याला एकसारखं. आता हे सगळं करून घेऊया आपण. सगळे मसाले, मेथी आणि हे पीठ सगळे एकसारखे एकत्र करायचे आपल्याला. आता याच्या मी तळूनही वड्या करणार आहे आणि याची भाजीही करून तुम्हाला दाखवणार आहे. वडीची जी भाजी आपण चपातीबरोबर ही भाजी खाऊ शकतो किंवा अगदी तोंडी वरण भाताबरोबरही लावू शकतो. आणि जेव्हा ज्वारीच्या अशा मेथी घालून आपण वड्या करतो, खमंग खुसखुशीत अप्रतिम चवीच्या ह्या वड्या होतात. आता मी मेथीची भाजी घेतलेली आहे, पण या ठिकाणी तुम्हाला जी आवडेल ती तुम्ही पालेभाजी घेऊ शकता. अगदी पालक, शेपू, पालक, मेथी, तुम्हाला ज्या भाज्या आवडतील त्या पालेभाज्याची तुम्ही ही अशा प्रकारे वडी करू शकता. छान असं घट्टसर आपण पीठ मळून घेतलेलं आहे. आता या वड्या आपल्याला कुकरला उकडून घ्यायच्या आहेत.
वरण भाताचा कुकर लावायचा आणि त्याचबरोबर ह्या वड्याही आपण उकडून घ्यायच्या. एका वेळेला तिन्ही कामं पटकन होतात आपली. भांड्याला तेल लावून घेऊया आणि त्याच्यावरती ही जी वडी आहे हे पहा, मी गोळा करून घेतला, त्याच्या अशा प्रकारे लाटी करून घेतली आणि ही लाटी आपण आता कुकरला उकडून घेऊया. छान चवीच्या ह्या वड्या होतात. अगदी प्रवासासाठी अवश्य तुम्ही घेऊन जा. चपातीबरोबर भाकरीबरोबर छान ह्याची चव लागते. अगदी फक्त कोरड्या जरी खाल्ल्यात तरी तुम्हाला भाजी आणि भाकरी खाल्ल्याचा अगदी स्वाद येईल. तिळामध्ये हे असे हे ज्या लाट्या आहेत आपल्याला ह्या लाट्या तिळामध्ये घोळवून घेऊया. हे पहा, फक्त उकडूनही तुम्ही या वड्या नेऊ शकता किंवा तळूनही या वड्याबरोबर प्रवासासाठी घेऊ शकता. लहान मुलांना अगदी मधला खाऊ म्हणूनही या वड्या तुम्ही करू शकता. आता आपण कुकरला लावून घेऊया. वरण भाताचा आपल्याला कुकर लावायचा आणि त्याच्याबरोबर या वड्याही लावायच्या आहेत. हे पहा, आता वरती छोटंसं एक झाकण ठेवते मी आणि या झाकणावरती ज्या उरलेल्या आपल्या लाट्या आहेत त्या लावून घेऊया. झाकणालाही तेल लावलं आहे मी. नाही पहा, एक 3 ते 4 शिट्या करायच्या आपल्याला आणि 4 शिट्यामध्ये या वड्या छान अशा उकडल्या जातात. हे पहा, आता काढून घेऊया आपण. 4 शिट्या झालेल्या आहेत, भांडं छानपैकी थंड झाले आणि हे पहा किती छान आपली लाटी ही उकडली गेलेली आहे. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊया. पहा, तुम्हाला दिसत असेल सुंदर असं उकडलं गेलेलं आहे आपलं. अप्रतिम चवीच्या ह्या वड्या होतात. करून पहा मंडळी, खरपूस खमंग अगदी दाखवते मी वड्या पाडून. आणि कशा वड्या पटकन आपल्या किती छान वड्या पडतायत, तुटत नाही आहेत किंवा अशा हे होत नाहीत. हे पहा, पटापट वड्या आपल्या पडतायत, त्या उकडल्याही एवढ्या छान गेलेल्या आहेत. अगदी 4 शिट्ट्यामध्ये मस्त वडी ही उकडली गेली आपली. इथं मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, पण मला वाटतं मिक्स पिठाच्या वड्याही ह्या फार छान होतील. तांदळाचं पीठ, ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ आणि गव्हाचं पीठ असे समप्रमाणात पीठं घ्या. त्याच्यामध्ये हे पालेभाजी एखादी चिरून घ्या आणि त्याच्या वड्या बनवा. पौष्टिक तर होतीलच, पण मुलंही आवडीने खातील. दाखवते मी, हे पहा किती छान वडी आपली गोल गरगरीत पडली. आता तेल छान गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. कडकडीत तेलावरती ही वडी तळून घ्यायची आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की ही वडी खरपूस अशी तळली जाते. मिडियम गॅस ठेवूया आणि मिडियम गॅसवरती आपल्याला वडी तळून घ्यायची. ही वडी पूर्णपणे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळायची आहे आपल्याला. जशी की आपण अळूची वडी किंवा कोथिंबीर वडी तळतो त्या प्रकाराने ही वडी आपल्याला तळून घ्यायची आहे. ज्यांना तळलेल्या वड्या चालत नसतील त्यांनी या शॅलो फ्राय केल्या तरीही फार छान होतात.
एक 5 ते 7 मिनिट आपल्याला ही वडी छान अशी तळून घ्यायची, खरपूस अशी तळायची आहे. दाखवते मी तुम्हाला. हे पहा, कडकडीत तेल गरम करायचं आणि कडकडीत तेलावरती या वड्या तळून घ्यायच्या. गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती घाई करू नका, नाहीतर वड्या मऊ निघतील, म्हणून मिडियम गॅस ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती दोन्ही बाजूनी खरपूस वडी आपल्याला तळून घ्यायची. हे पहा, अगदी प्रवासामध्ये नेण्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. छान अशी खमंग आपली वडी तळून होते. आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही कोणत्याही पालेभाज्या घालून ह्या वड्या करू शकता. अगदी मिक्स पिठाच्याही ह्या वड्या होऊ शकतात. पौष्टिक तर होणारच, पण चवीलाही अप्रतिम होतात. पूर्णपणे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत ही वडी तळून घ्यायची. मी दाखवते तुम्हाला, थोडासा व्हिडिओ लांब मोठा होतोय, पण काही हरकत नाही, तुम्हाला कळायला पाहिजे वडी आपल्याला कशा प्रकारे ही तळून घ्यायची. जर तळायला वडी कमी पडली तर ही मऊ पडते. आणि हे पहा, अशा प्रकारे खुसखुशीत खमंग आपल्याला वडी तळून घ्यायची. दाखवते, हे पहा, सुंदर अशी वडी तळून झाली. आता दुसरी बॅच घेऊया आपण आणि ह्याही वड्या आपल्याला छान खरपूस ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या. आता ही वडी तळून झाली की आपण याची भाजी कशी करायची ते पाहूया. हे पहा, मिडियम गॅस ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती खमंग खरपूस, घाई करायची नाही वड्या काढायची आपल्याला, नाहीतर मग वड्या मऊ पडतील. पहा मी कशा खमंग अगदी गोल्डन ब्राऊन वड्या होईपर्यंत तळून घेतलेल्या आहेत. आणि तिळामुळेही ह्याला छान अशी खसखुशीत कुरकुरीत चव येते. काढून घेऊया. आता हे 2 लाट्या मी तशाच ठेवल्या होत्या, त्याची भाजी करून दाखवते. तेलामध्ये हिंग, जिरे, हळद, मोहरीची फोडणी करायची, लाल मिरची पावडर घ्यायची आणि याच्यावरती हे आता असं खरपूस असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि या तेलावरती ही वडी आपल्याला परतून घ्यायची. 1 चमचाभर तीळ घालूया, कोथिंबीर घालूया आणि अशा प्रकारे आपली मेथी ज्वारीच्या वडीची भाजी ही तयार आहे. आणि हे पहा, इथे मी दाखवते तुम्हाला, खुसखुशीत अशी वडी झालेली आहे आपली. छान खरपूस वरच्या बाजूनी आणि आतल्या बाजूनी छान मऊसर वडी. अगदी प्रवासामध्ये एक 4 ते 5 दिवसासाठी आरामशीर या वड्या नेऊ शकता तुम्ही. फक्त जर प्रवासात न्यायच्या असतील तर कांदा घालू नका. आणि अशा प्रकारे खरपूस खमंग अशी मेथी ज्वारीची वडी करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मंडळी.